नमस्कार मित्रांनो, मी sunny Sakat. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आम्ही चाललो पुण्याला. तर माझ्यासोबत आहेत आमचे खास मित्र, पाहू शकतात ऋषी हराळ आणि आमचे बाबा सर गाडी चालवत आहेत. तर मित्रांनो, पुण्याला जायचं कारण म्हणजे आमची एक फिल्मची मीटिंग आहे. तर पाहूयात काय होतंय मीटिंगमध्ये, काय नाही, <laughs> म्हणजे डन होतंय का नाही. तर आमच्या ऋषी दादाला गुचके लागले, बराच वेळ झाला पाणी पितोय तो, गुचके काय राहत नाही. दादा दोन शब्द बोला तुम्ही पण, <laughs> कॅमेऱ्यात जाईल पाणी.
माझी बाटली संपली पाण्याची, पण गुचकी काय थांबायचं नाव घेत नाहीये. चांगले हात चालू आहे. गुचकी थांबली की तुम्हाला रिपोर्ट केले जातील, तसं काय अडचण नाही.
हो,
आता आम्ही शिरूरमध्ये
शिरूरच्या पुढं आहे.
शिरूर क्रॉस केलं, सरदवाडी.
शिरूरच्या पुढं शरद वाडीमध्ये आहे. गुचकी चालू आहे, तर गाडी पण चालू आहे, प्रवास पण चालू आहे.
गाडी पण चालू आहे.
आईस्क्रीम खायची का?
कुठे आईस्क्रीम?
ठीक आहे की आईस्क्रीम.
हा खाऊन राहू. आता आम्ही आईस्क्रीम खाण्या थोडा मोबाईल खालीवर गेला, कारण मी पहिल्यांदाच व्लॉग करतो, म्हणजे सनी दादांचा आहे. सनी दादा व्लॉग करते जरा दादा.
तर ऋषीदादांचे गुचके राहत नाही म्हणून आम्ही काय किगा आईस्क्रीम, शिरूरच्या पुढं किगा आईस्क्रीम म्हणून इथं थांबलोय. या ठिकाणी आईस्क्रीम खायला थांबलो होतो, पण आईस्क्रीम कमी आणि फोटोशूट जास्त चालू आहे इथं. फॅन लोक भेटलेत. हा <laughs> बिल दिलेले, बिल दिल्यानंतर ओळख दिली त्यांनी. होय, बिल दिल्यावर दिली ओळख ना.
बिल दिल्यानंतर ओळखले नाही, त्याच्या आधी काय
त्याच्या आधी नाही म्हणले फॅन आहे म्हणून आम्ही. हो का, आत्ता फोटो चालू आहे. भारी होती आईस्क्रीम, मस्त. तर आता निघलोय पुण्याला. गाडी बघू शकता, आमच्या बाबा सरांची फॉर्च्युनर, त्यांच्या गाडीमध्ये चाललोय. कसं वाटतंय आईस्क्रीम खाऊन?
गुचकी नाही थांबली माझी.
बेल्ट लाव, बेल्ट लावा, बेल्ट लावलेला लावलेला मस्त लावला, पुढे गेला.
हा, एक मिनिट बेल्ट लावतो. आमची गाडी ओरडती. लावलेला आहे का?
4 वाजले.
मस्त पुढे गेला. हा
किती वाजले?
होय.
4 वाजले की.
4.
आता आपण 4-5 1-1.5 तास लागेल अजून आहे ना?
अजून एक तास ट्रॅफिक मध्ये नाही अडकलो तर.
निघलोय पुण्याला आणि पुण्यामध्ये अजून एक मित्र आहे आमचा,
विराजावची ती.
विराज अवचिते. तर भेटूयात तिथे गेल्यानंतर. पाहू शकता त्या ठिकाणी रांजणगावचा गणपती. घाई असल्यामुळं दर्शनासाठी काही थांबलो नाहीत आम्ही. आणि गुचकी राहिली नाही रे? अरे मला वाटलं राहिली काय नो गणपतीच्या पाया पडल्यामुळं.
कुचकी नाही राहिली.
येताना पाया पडू आहे का नाही गणपतीच्या, आवर्जून थांबू.
मीटिंग आहे 6 वाजता आमची, म्हणून आम्हाला
मीटिंग असल्यामुळं नाही थांबता आलं ना.
उशीर नाही करता येणार.
उशीर केला तर लेट होईल
उशीर केल्यावर लेट होऊन जाईल.
आणि लेट झाला तर उशीर होईल मग.
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
उशीर लेट एकच की.
एकच का? गाडीला स्पीड किती आहे आपल्या?
मॅक्सिमम का काय? 200.
200. 200 आहे, पण आम्ही जास्त नाही पळत.
डर गया।
जास्त दिवस जागा हा ट्रॅफिक.
ट्रॅफिक एवढं, ट्रॅफिक एवढं काय पळू.
होय, आपण जायला पाहिजे ना.
आता पुढं मोकळंच नाही तर काय जाता.
ए, सनी उतरून त्याला 2 ठोके टाकून ये रे.
नको रे,
काय नाही करू शकत आता. ऍक्च्युली आपण
सगळे आतमध्ये, मी कसा उतरू खाली एवढ्या गाडी मोठ्या गाडीतून. गुड मॉर्निंग मित्रांनो. काही कारणास्तव काल मीटिंग दाखवता नाही आली, पण आता हा?
ध्यानात नाही राहिलं, ध्यानात नाही राहिलं याच्या की व्लॉग मी करीत जातो. ध्यानात नाही राहिलं.
नाही, चार्जिंग संपली. तर आमचे मित्र कालपासून आम्ही सोबत आहे, तुम्ही बघू शकता सगळे उरकून चाललेत आता बाहेर फिरायला.
कुठं चाललोय काय सांगितलं?
फिरायला चाललोय आता.
फिरायला चाललोय आम्ही.
हा या इकडे.
आमची <clears throat> luxury येते, AC luxury आहे.
हा
आणि आम्ही सगळेजण चाललोय. आज कुठं चाललोय? कोकणात चाललोय फिरायला.
कोकणात चाललोय फिरायला. काल कोणती फॉर्च्युनर होती ना, ती गेली मध्ये सोडून आम्हाला. तर चाललोय सगळेजण फ्रेश वातावरणात सकाळी. गुड मॉर्निंग. हे आमचे दुसरे मित्र, नमस्कार करा.
वैभव
वैभव
देव साक्षात देव परमेश्वर.
परमेश्वर.
गाडी यांच्याकडे आपल्याकडे
आता आम्ही आता
पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये शनिवारवाड्याच्या आसपास आता लगेच नाश्त्यासाठी जात आहोत.
हा
बघूया.
नाही तर जाईल जवळ.
बघूया नाश्त्यापाशी गेल्यानंतर.
तुमच्याकडे तर गाडी आहे आमच्याकडे.
नमस्कार. आता आम्ही FC रोडला आहेत आणि तीन क्रिएटर एकत्र आले म्हणजे रीलची कंटेंट शूट झाल्याशिवाय राहत नाही, बरोबर आहे की नाही?
आमची तयारी झालेली आहे आणि कंटेंट पण तयार आहे.
हा
आता आम्ही आणि आमची सगळी टीम आता पूर्णपणे कामाला लागतोय. सुंदर सुंदर मुली समोरून जातात, पण आमचा
क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
फोकस एकदम क्लिअर आहे.
गेल्यानंतर हा व्लॉग टाका.
तर आता कंटेंट शूट करणार आहे, ते पण दाखवतो तुम्हाला.
Rolling, action.